दत्तात्रय प्रभूंच्या नामस्मरणाने आणि चक्रधर स्वामींच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र दत्त मंदिर काटरवाडा या ठिकाणी श्री दत्त मंदिराचे संचालक आदरणीय श्रद्धेय वंदनीय पूजनीय सर्वगुण संपन्न महंत गोमेराज बाबा विद्वांस उर्फ संपूर्ण उभ्या पंथाचे श्रीधर भाऊ यांच्या माध्यमातून आज काटरवाडा या ठिकाणाहून दांडी यात्रेचं निमित्त साधून संपूर्ण मानभाव पंथामधले जी तीर्थस्थान आहेत, या तीर्थस्थानांची पदयात्रा आपल्या सर्वांच्या साक्षीने आज या ठिकाणा काटरवाडे या ठिकाणाहून संपन्न होत आहे. श्री क्षेत्र जाळीचा देव हे निमित्त साधून, दांडी यात्रेचं निमित्त साधून मानभाव पंथामधली जी स्थानं आहेत, जी 1650 स्थान आहे, त्या सर्व स्थानांचं दर्शन आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून, श्रीधर भाऊंच्या माध्यमातून सर्व यात्रेकरू होत आहे. यात्रेचं निमित्त दांडी यात्रा आहे आणि या दांडी यात्रेचं निमित्त साधून मानव पंथामधले जे श्रेष्ठ गण आहेत, जे आचार्य गण आहेत, संत महंतांचं दर्शन या निमित्तानं होते, स्थानाचं महत्व या निमित्तानं होते आणि आपल्या सर्वांच्या उत्साही स्वरूपामधून या यात्रेचं या ठिकाणी आगमन होत आहे. काटवाडा ग्रामस्थांच्या वतीने आणि दत्त मंदिराच्या संचालिका आदरणीय श्रद्धेय वंदनीय तपस्विनी हिराका यांच्या माध्यमातून आपण या पदयात्रेचा शुभारंभ करत आहोत. काटवाडा ग्रामस्थांच्या वतीने तुम्हा सर्व यात्रेकरूंना मनापासून शुभेच्छा आणि तुमची ही यात्रा अत्यंत आनंदी आणि सफल हो अशी श्री दत्तात्रय प्रभूच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि पुन्हा तुम्हाला एका सर्वांना शुभेच्छा देतो. वंदे श्री चक्रधरम. भगवान श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय.
शरद करा ना. इकडे जरा पुढे या ना.
अरे साईडला उभं राहा ना, साईडला. हो, वर नका चढू, खाली या. साईडला उभं राहा. सगळ्यांना फोटो येतील, खाली या. खाली या, ते खाली या.
इकडे या सगळे तुम्ही.
सगळे आता या इकडे. सगळ्यांना फोटो घ्या. एका साईडने जेंट्स हे कोण निघलो?
हो, येणार आमच्या संग. हा, मग टेन्शन नाही.
आपलं असं काही नाही.
कमला का? या पुढे, या पुढे, आजी या पुढे.
हो, इकडे, इकडे, असं लाईन उभं राहा ना.
उभे राहा सगळे. या तुम्ही सगळे.
तुम्ही इकडून या, इकडून या तुम्ही. बाया, बाया, एका साईडला या. हो, कमला काही इथे ना असं. थांबा आता.
अहो, सर.
दत्तात्रेय महाराज की जय.